हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल एका गेट टुगेदरमध्ये मला बरेच यंग मुलांशी माझी भेट झाली आणि त्या भेटीत मला जाणवलं, आजही अमेरिका आपले मुलांचं टॉप डेस्टिनेशन आहे. त्यांचं स्वप्न आहे आजही अमेरिकेला जायचं, तिथे राहायचं. आता कंटिन्युअसली तिथेच राहायचं का आता काही अजूनही काही विचार केलेला नाही, पण तिथे जायची इच्छा ही प्रत्येकाला आहे. बऱ्याच गोष्टी माहीत आहेत त्यांना. त्याच्या दरम्यान मला एक माझा विद्यार्थी पण भेटला. गेले बरेच 30-40 वर्ष तो अमेरिकेतच राहतो आणि तो मला म्हणाला, आता त्याची मुलं, नातवंड तिथेच जन्मलेली आहेत आणि ते तिथेच राहतात, तरी त्यांना इंडियन अमेरिकन्स म्हणतात. अमेरिकेत असं आहे, प्रशियन अमेरिकन्स, इंडियन अमेरिकन्स, म्हणजे काहीतरी प्रिफिक्स लावून बोललं जाते. फक्त ओरिजिनल अमेरिकेतले आहेत ते एवढेच अमेरिकन्स, बाकी सगळे आहे आता तिसऱ्या पिढ्या असू देत, पाचव्या असू देत, कुठलाही, त्यांची पिढी पुढेपर्यंत इंडियन अमेरिकन म्हणूनच ओळखली जाणार. हे सगळं माहीत आहे ते नाही. बऱ्याच गोष्टी आता आपण वाचतो, ऐकतो, माहीत आहे ते नाही, तरी आज पण प्रत्येक यंगस्टर्सला अमेरिकेत जायचं स्वप्न आहे. आणि आपल्यासारख्यांना आश्चर्य वाटलं तर त्यांना वाटते ना काय कोल्हेला द्राक्ष आंबट लागल्यासारखं, हां, असं त्यांना वाटते. पण आपल्याला एवढेसाठी किती तरी, आणि मुलांचंच नाही बरं का, आईवडिलांचं पण ड्रीम आहे हे, बरेच आईवडिलांचं. त्याच्यामुळे ते ग्रॅज्युएशनलाच मुलांना तिथे पाठवतात, म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यावर त्यांना तिथेच नोकरी बिकरी लागायला सोपं होईल. हे एका दृष्टीनं भरपूर पैसे खर्च करून तिथे पाठवलं जाते. काही राज्यातले लोक तरी, एस्पेशली आपले बघण्यात आले बघा, पंजाब, हरियाणा, हे सगळे लोक तरी डंकी रूटनं सुद्धा डंकर्सांना लाखो रुपये देऊन तिथे इलिगली पण जातात. इलिगली जाणं तरी चूक आहे, हे कोणी एक्सेप्ट करायला पाहिजे. एवढ्या असूनही मला आश्चर्य वाटलं, ह्या मुलांना एवढं का अमेरिकेचं स्वप्न आहे? नो डाऊट, आपली कितीतरी मुलं बाकी देशामध्येही जातात, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, बऱ्याच ठिकाणी जातात, पण अमेरिकेचं स्वप्न हे जरा जास्त आहे. आता ह्याला कारण काय? इवन तिथे आपले मुलं तिथे जाऊन राहून आलेली पण सांगतात, मेन कारण आहे पगार. पगारात खूप फरक पडतो. तिथे बरेच लोकांना कोटीचे वर पगार आहे, आपल्या लोकांना म्हणते मी. आणि त्यामुळे त्यांना वाटते इथले पगारापेक्षा तिथे पगार जास्त मिळते. हे पहिलं मी अंडरस्टँड केल्याप्रमाणे. आता प्रत्येकाचा शेवटी निर्णय वेगळा असू शकतो, पण मला वाटलं त्यांच्याशी बोलल्यावर पहिलं प्रिफरन्स ते पगाराला देतात आणि दुसरं वर्क कल्चर. तिथे वर्क कल्चर म्हणजे आपल्यासारखं आठवड्याला 80 तास काम करा, 90 तास काम करा, नाही. संध्याकाळी 5 वाजले की सगळे निघाले ऑफिसमधनं. म्हणजे ऑफिसचे कामाला ऑफिसचं काम, नंतर घरचे लोकांकडे लक्ष देणं, म्हणजे हे त्यांना ऑफिस कल्चर आवडते. आणि तिथे कोणी मोठा, कोणी कमीचा असं नाही, प्रत्येकाला सेम रिस्पेक्ट, सेम डिग्निटी दिली जाते. आणि एक मुलींना का आवडलं अमेरिका हे सांगते. त्या मुलीनं काय बोलली माहिती का? खूप म्हणजे माझे मनाला लागलं. मॅडम, आपल्याकडे स्त्रियांना बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळा आहे, पण तिथे आपल्याला एक माणूस, एक ह्युमन बिईंग म्हणून बघितलं जाते.
आपण स्त्री म्हणून वेगळे नजरेनं आपल्याकडे बघितलं जात नाही. फार महत्त्वाचं आहे बघा. मला खरंच माझे पण मनाला लागलं होतं. हां, एक ह्युमन बिईंग, एक माणूस म्हणून स्त्रीकडे पण बघितलं जाते. आपल्याकडे तसं नाही म्हणाली. आपल्याकडे स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तर पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे असेल, कशामुळे असेल, त्यामुळे हे कारण त्या मुलीनं सांगितलं. आणि हे सगळे शिवाय तिथली स्वच्छता सगळ्यांना आवडते, म्हणून आज आता जगभरातली लोक म्हणायला लागली, इंडियन्सांना सिविक सेन्स नाही आहे. सिविक सेन्स म्हणजे काय? म्हणजे सोशल एथिक्स. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो, पण घरातली घाण नेऊन ती बाहेर टाकतो, कचरा. नाही, तुम्ही कचरा घेऊन जायला आपल्याकडे गाडी येते, तेव्हा ते गाडीत टाका. कुठेही असं गाडीतनं जाताना बाहेर फेकून देतात, आपण बघितले, बरोबर आहे हे. त्यामुळे तिथे असं काहीही तुम्हाला दिसणार नाही. इवन तुमचे कुत्र्याला तुम्ही बाहेर घेऊन गेलात तरी, कुत्र्यानं काही घाण केली तरी ती तुम्हाला उचलून व्यवस्थित त्याचा मार्गी लावावी लागते. म्हणजे एवढी स्वच्छतेबद्दल. आणि कुठे जायचं, कशाला थांबायचं तरी तिथे क्यू न थांबतात लोक. असं आपल्याकडे बघा, रेल्वेत चढायला जातो आपण, बसमध्ये चढायला जातो, कसं लोक चढतात माहीत आहे आपल्याला. हे काहीही तिथे दिसत नाही. हे सगळं त्या मुलांचं म्हणणं आहे. त्यामुळे किती आता त्यांना माहीत आहे, आता विसा रूल्स बदललेले आहेत, विसाचे इंटरव्ह्यूज अवघड झालेला आहे. तिथे इंडियन्स बद्दलच्या भावना जरा बदललेल्या आहेत का, म्हणजे त्यांना पण अमेरिका फर्स्ट, अमेरिकेतले लोकांना कामं मिळावी असं वाटते. हे सगळं असलं तरी म्हणते मी, अमेरिकेचं क्रेज काहीही कमी झालेलं दिसत नाही.
नो डाऊट अमेरिका मोठा देश आहे, आपले भारताचे दुप्पट आहे. फक्त दोन भागातनं त्यांना लँड बॉर्डर टच आहे, एका बाजूला मेक्सिको, एका बाजूला कॅनडा आणि बाकी दोन्ही बाजूला समुद्र आहेत, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे तिथला लोकांचं राहणीमान, स्वच्छता आणि ऑफिसमध्ये म्हणा कुठल्याही दृष्टीनं पार्शालिटी केली जात नाही. आणि तुमचे बुद्धिमत्तेला, हे मुलांचे शब्द आहेत, तिथे कदर आहे, त्याला रेस्पेक्ट आहे. आणि ऑफिसमध्ये कुठलाही पॉलिटिक्स नसते म्हणाली मुलं. त्यामुळे आम्हाला अमेरिका आवडते. आणि इवन आत्ता यंग परवा नीटची परीक्षा होऊन आता मेडिकलला ॲडमिशन घेतलेले मुलांचं सुद्धा स्वप्न हेच आहे, इथे डिग्री झाल्यावर पोस्ट ग्रॅज्युएशन अमेरिकेला जाऊन करायचं. तिथलं शिक्षण जास्त चांगलं आहे. फक्त गव्हर्मेंटच नव्हे, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज असल्या तरी मास्टर्स डिग्रीला तिथे खूप प्रचंड डिमांड आहे. आणि त्यामुळे त्यांना वाटते आजही अमेरिका खुणावते आणि अमेरिकेला जायची इच्छा प्रचंड आहे आपले यूथमध्ये. त्यांचे आईवडिलांना सुद्धा. अहो, कुठेही फंक्शनला जावा तुम्ही, एखादा मुलाचे आईला भेटा, तो मुलगा अमेरिकेत आहे म्हटलं की सहज विचारा, मुलगा कुठे आहे तुमचा? अमेरिकेत आहे. तो सांगायचं टोन बघा तुम्ही, केवढा फरक पडतो. हां, त्यामुळे हे अमेरिकेचं आकर्षण आपले लोकांना कायम आहे. आपल्याला ह्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे, प्लीज मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.